नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी कोळंबी फ्राय कशी बनवायची हे बघणार आहोत. करायला ही अगदी सोपी आहे. घरातल्या साहित्यामध्ये कोळंबी फ्राय तयार होते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कोळंबी फ्राय नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी कोळंबी घेतलेली आहे, तर याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. म्हणजे वरचे सालं वगैरे काही असतील ना, जे पंख वगैरे असतात ना, ते काढून घ्यायचे. ते अगोदरच फिशवाले जे असतात ते साफ करून देतात, परंतु थोडेफार जे राहिले असेल बघू शकता अशा पद्धतीचे वरचे पंख जे असतात ते काढून टाकायचे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे कोळंबी. यामध्ये एक अशा पांढऱ्या ते पांढऱ्या किंवा अशा काळ्या कलरचा एक धागा असतो, हे बघू शकता, तो हाताने ओढून घ्यायचा. म्हणजे म्हणजे आपले जे कोळंबी असतात ना अगदी साफ होतात. तर सगळ्या कोळंबीमधले अशा पद्धतीचे धागे जे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर काहींना असतात तर काही म्हणजे ते साफ करतानाच निघून गेले असतात. चला तर मग आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे दोन तीन वेळा. तर ही कोळंबी खूप मस्त लागतात, अगदी झटपट बनतात, कमी वेळेमध्ये ही घरातल्या साहित्यामध्ये ही कोळंबी फ्राय तयार होतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग आता इथे मी धुवून घेतली. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतली, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं. आता घरगुती मसाला जो होता ना ठेवणीतला वर्षभरातला तो मी टाकून घेतला. अर्धा अर्धा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला, दोन चमचे इथे धना पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे थोडासा काळी मिरीसुद्धा पावडर टाकून घेतली, अगदी अर्धा चमचा. अर्धा लिंबाचा रस इथे पिळून घ्यायचा आहे. छान सगळं मॅरिनेट करायचं. अशा पद्धतीचं ही कोळंबी फ्राय तुम्ही नक्की बनवून बघा. यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची, घरी बनवलेली असेल तर चांगलीच, किंवा मग विकतची असेल रेडीमेड ती सुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ जे नॉर्मल आपण घरामध्ये वापरतो तेच टाकायचं. त्यानंतर थोडासा ठेचलेला लसूणसुद्धा टाकला, त्यामुळे आपली कोळंबी चवीला अगदी मस्त लागणार आहे. आता यामध्ये थोडीशी जिरे पावडरसुद्धा टाकून घ्यायची, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, म्हणजे अगदीच मस्त याची चव येणार आहे. चला तर सगळं छान असं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यावरती यामध्ये आपण दोन चमचे बारीक रवा टाकून घेणार आहोत, म्हणजे आपली कोळंबी जी आहे अगदी कुरकुरीत तयार होतील. तर एवढ्या साहित्यामध्ये आपण ही कोळंबी फ्राय बनवणार आहोत. अगदी घरातल्या साहित्य साहित्यामध्ये ही कोळंबी फ्राय तयार होते. अगदी कोणतेही मसाले जास्त वापरायची गरज नाही, जे घरामध्ये अवेलेबल आहेत तेच इथे मसाले वापरलेले आहे. चला तर मग आता यामध्ये थोडासा रवा टाकून घेऊया. रव्यामुळे आपली कोळंबी जी आहे ती अगदी कुरकुरीत तयार होते. अगदी बारीक रवा घालायचा नसेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घातला तरी देखील चालणार आहे. चला तर मग छान असं मिक्स करून घ्यायचा रवा. आता लगेचच आपण याला अगदी दहा मिनटं असं मॅरिनेट करायला ठेवणार आहोत हे मसाले सगळं मिक्स करून. त्यानंतर तव्यावरती आपण तेल टाकून याला मस्त फ्राय करून घेणार आहोत. जास्त तेलामध्ये आपण याला तळणार नाही किंवा फ्राय करणार नाही, फक्त थोड्याशा तेलामध्ये आपण याला मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करूयात. थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी टाकू शकता. अगदी थोड्या प्रमाणामध्ये मला घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी हातावरती घेऊन थोड्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं. अगदी दहा मिनटं फक्त आपण याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेचच फ्राय करणार आहोत. दहा मिनिटानंतर आपलं मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. अगदी कलरसुद्धा थोडासा बदललेला आहे, म्हणजे सगळे मसाले एकत्र झालेले आहेत आणि रंग बघू शकता थोडासा लालसर झालेला आहे. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. तवा फ्राय आपण बनवत आहोत त्यामुळे अगदी मस्त चटपटीत लागतात.
आता यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर तेलाचं प्रमाण मी थोडंच घेतलेलं आहे, जास्त तेलामध्ये तळायची नाही. तर यामध्ये थोडंसं धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं, म्हणजे वरून माशांना आपल्या किंवा हे फिश जे असतात ना त्यांना अगदी चवदार अशी चव येते. त्यानंतर थोडासा गरम मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता एवढेच मसाले टाकले, यावरती लगेच कोळंबी टाकून घ्यायची, कमी प्रमाणामध्ये टाकायची आहे. तर इथे धना पावडरसोबत इथे मी थोडीशी जिरा पावडरसुद्धा टाकून घेतली, छान मिक्स करून घेतलं आणि लगेचच यामध्ये आपण आता जी कोळंबी आपण मिक्स करून ठेवली होती ना, अशी मॅरिनेट करण्यासाठी ठेवली होती ना, ती टाकून घ्यायची. आता गॅस इथे मीडियम किंवा कमी करायचा आणि थोडी थोडी करून आपण ही फ्राय करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची कोळंबी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीने, सगळे आवडीने खातील. जास्त सामानाची गरज नाही, जास्त काही कोणते मसाले आणायची गरज नाही. घरगुती साहित्यामध्ये कोळंबी फ्राय तयार होतात. चला तर मग आता यावरती मीडियम ठेवायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं. अगदी दहा मिनिटानंतर मी कोळंबी बघत आहे, बघू शकता मस्त असे तेलामध्ये असा मसाला उतरलेला आहे आणि दोन्ही साईडने आपण मस्त पलटून भाजून घेऊयात किंवा फ्राय करून घेऊयात. तर कमी तेलामध्ये सुद्धा अगदी कुरकुरीत ही कोळंबी तयार होते. तर नक्की बनवून बघा या पद्धतीची कोळंबी. चला तर एक बॅच इथे आता पलटून टाकलेली आहे, म्हणजे दोन्ही साईडने मी मस्त तळून घेणार आहे. गॅस इथे मीडियमच करायचा. शेवटी शेवटी जर तुम्हाला वाटलं थोडंसं कच्चे आहे तर तेव्हा फुल करायचा. आता पुन्हा थोडा वेळ दुसऱ्या साईडने पलटून टाकल्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. अगदी दहा मिनटं, फक्त वीसच मिनिटामध्ये आपले कमी गॅसवरती हे जे कोळंबी आहे ना मस्त फ्राय झालेले आहेत, बघू शकता. इथे तयार झाले, आता लगेच काढून घेऊयात आणि दुसरी बॅच याच पद्धतीने तळून घेऊयात. तर अशा पद्धतीची कोळंबी नक्की बनवून बघा, अगदी मस्त चटपटीत ही कोळंबी लागतात. तर लहान मुलंसुद्धा हे आवडीने खाणार आहे आणि अगदी चटपटीत लागतात. यामध्ये काटेसुद्धा नसतात, करायला सोपी आहेत, काटे नसतात, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मोठ्यांनाही आवडेल. चला तर याच पद्धतीने दुसरी बॅच आपण अशाच पद्धतीने तळून घेऊयात. आता यामध्ये मी तेल टाकत नाही, लागल्यास थोडंसं वरून टाकू टाकेल नंतर, परंतु आता थोडंसं तेल आहे त्यामुळे एवढ्याच तेलामध्ये मी सध्या फ्राय करत आहे. चला तर मग आता याच्यावर सुद्धा झाकण ठेवायचं आणि सगळी कोळंबी आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला कोळंबी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशा पद्धतीची कोळंबी तुम्ही देखील बनवून बघा. चला तर मग सगळी कोळंबी मी याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. आपली ते कोळंबी मस्त कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा. मस्त कुरकुरीत कोळंबी नक्की बनवून बघा. यासोबत कांदा लिंबू असेल तर अगदी मस्त चटपटीत हे फिश लागतात. चला तर मग भेटूया अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.